नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचं विधिमंडळामध्ये बजेट मांडलं जाणार आहे महाराष्ट्र विधानसभेमध्ये. तर गेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमुक्त करू, कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. म्हणजे तो युतीचा एक एकत्रित त्यांचा जाहीरनामा होता शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा. आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी बऱ्याच घोषणा केलेल्या होत्या, जसं सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आम्ही सत्तेत आल्यानंतर देऊ, शेतकऱ्यांची सगळी सोयाबीन खरेदी करू, दुधाला योग्य भाव देऊ, अशा बऱ्याच घोषणा होत्या. परंतु त्याच्यातली मेजर घोषणा ही होती की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू, कर्जमाफी करू. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने पण शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु सरकार आलं महायुतीचं आणि त्या प्रचारामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, असं ते वारंवार सगळ्याच प्रचार सभांमध्ये ओरडून, म्हणजे अगदी पाणी पिऊन ओरडून सांगत होते की शेतकरी यांना आम्ही कर्जमुक्त करणार आहोत येणाऱ्या आमच्या सरकारमध्ये. परंतु आता तीन ते चार महिने होऊन गेलेले आणि सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही ब्र शब्द काढायला तयार नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना बँका टॉर्चर करतायत, मानसिक त्यांचा छळ करतायत, बँक बँकेमध्ये बोलावून किंवा फोन करून. आणि नाशिक जिल्ह्यात तर म्हणजे एक ट्रायल बेस त्यांनी सुरू केलेलं आहे की शेतकऱ्यांच्या उतार्यावर बँकेचं नाव लावायचं सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक शेतकऱ्यांना ही आगाऊ सूचना आहे किंवा येणाऱ्या काळात बाकीच्या ठिकाणी पण, बाकीच्या जिल्ह्यात पण असं होऊ शकतं. शेतकऱ्यांना हा छळण्याचा प्रकार आहे. वास्तविक सत्ता आल्यानंतर यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल किंवा कर्जमुक्तीबद्दल निर्णय घ्यायला पाहिजे होता, परंतु झालेला नाही. म्हणून आता शेतकऱ्यांनीच आपल्या कर्जमुक्तीसाठी आपणच बोललं पाहिजे. म्हणून येणाऱ्या दहा दिवसात, म्हणजे आज एक मार्च आहे, तर येणाऱ्या आठ ते नऊ दहा दिवसात आपण याच्याबद्दल वारंवार आपल्या स्थानिक ठिकाणी बोललं पाहिजे. लोकप्रतिनिधी असतील, सत्ताधाऱ्यांचे आमदार, खासदार किंवा इतर दुसरे असतील, सरपंच वगैरे, यांना ह्या गोष्टीबद्दल बोललं पाहिजे. कारण आपण जर बोललोच नाही तर हे लोक ह्या गोष्टीला कानामागं टाकतील आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा मानसिक छळ होऊ शकतो, शेतकऱ्यांना अडवणूक केली जाऊ शकते. शेतकऱ्यांचं सिबिल तर त्यांनी खराब केलेलंच आहे आता.
तर शेतकरी कर्ज का गेलेला आहे, कर्ज शेतकऱ्यांवर का झालेलं आहे, तर ते झालेलं आहे शेत सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. तर सरकारचे कोणते चुकीचे धोरण आहे म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही. शेतकरी कर्ज भरायला इच्छुक असतो, प्रामाणिक असतो, परंतु त्याला कर्ज भरू शकणार नाही अशा परिस्थितीत सरकारनेच आणलेलं आहे. तर त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा वारंवार शेतमालाची निर्यात बंदी करणे, म्हणजे बाहेरच्या देशात भारतातल्या शेतमालाला मागणी असताना सुद्धा शेतमालाची निर्यात बंद करणे, त्याच्या म्हणजे त्या निर्यात बंदीतून मग शेतमालाचे भाव पडतात आणि शेतकरी त्यांच्या उत्पादन खर्च सुद्धा भागू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण होते. दुसरा निर्णय शेतकरी विरोधी किंवा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला खड्ड्यात घालणारा दुसरा निर्णय म्हणजे असा असतो या सरकारचा की भारतात कुठल्याही प्रकारची शेतमालाच्या बद्दल मागणी होत नसताना किंवा आयात करावा किंवा तुटवडा आहे अशी परिस्थिती नसताना सुद्धा जाणून बुजून हेतुपुरस्सर किंवा शेतकऱ्यांना एक त्रास देण्यासाठी म्हणून बाहेरच्या देशातून शेतमालाचे आयात करणे, म्हणजे तूर, हरभरा, दुग्धजन्य पदार्थ असे पदार्थ बाहेरच्या देशातून आयात करायचे आणि शेत भारतातल्या शेतकऱ्यांचे भाव पडायचे. किंवा आफ्रिकेसारख्या देशांमध्ये आपण बघितलेलं आहे की दहा दहा वर्षाचे करार केलेले भारत सरकारने ज्या काही डाळी आहेत त्यांच्या संदर्भात, म्हणजे प्रचंड पैसा त्याच्यात ओतलेला आहे आफ्रिकेसारख्या देशांमध्ये की तुम्ही आम्हाला डाळी पिकवून द्या, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो. त्याच्यानंतर प्रचंड प्रमाणात जी एस टी शेतकऱ्यांवर लादलेला आहे, म्हणजे रासायनिक खतं असतील, रासायनिक कीटकनाशकं असतील किंवा यंत्र असतील किंवा इतर ज्या काही निविष्ठा असतील त्या सगळ्यांवर मोठ्या प्रमाणात जी एस टी सरकारने लादलेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही डबघाईला आलेली आहे. म्हणजे अठरा ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी, म्हणजे अगदी हिरे सोनं याच्यावर दोन ते अडीच टक्के टॅक्स भारत सरकारने लावलेला आहे. परंतु जो शेतकरी ह्या देशाची अर्थव्यवस्था चालवतो, कोरोना ज्या शेतकऱ्याने भारताची अर्थव्यवस्था टिकून ठेवली त्याला अक्षरशः हे छळ त्याचा चाललेला आहे की अठरा ते अठ्ठावीस टक्के इतका टॅक्स त्यांना निविष्टांवर लावलेला आहे. दुसरी गोष्ट, पीक विमा घोटाळा, म्हणजे पीक विम्याच्या नावाखाली म्हणजे शेतकरी सोडून इतर लोकांनीच त्याच्यातून मोठ्या प्रमाणात पैसा कमवलेला आहे. आपण परळी पॅटर्न बघितलेला असेल किंवा बीड पॅटर्न, ज्याला सत्तेतले आमदार म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस धस यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे पीक विम्यामध्ये घोटाळा होतो, म्हणजे देवस्थानच्या जमिनी असतील किंवा इतर ट्रस्टच्या जमिनी असतील किंवा जिथं शेती केली जात नाही किंवा जे लोक पीक विमा काढत नाही त्यांच्या नावावर सुद्धा ह्या लोकांनी म्हणजे पीक विमा घोटाळा करणाऱ्या लोकांनी ह्या सी एस सी सेंटरवाल्यांनी मिळून मोठ्या प्रमाणात पीक विमा काढलेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. परंतु दुसरे जे लोक आहे, कार्य कार्यकर्ते असतील किंवा मोठ्या मोठ्या नेत्यांचे चेले चपाटे असतील, यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा मात्र वेळेवर मिळतो. म्हणजे हा पीक विमा घोटाळा वास्तविक जो मूळ लाभार्थी शेतकरी पाहिजे होता त्याच्याऐवजी नको त्यांना हा पीक विम्याचा लाभ मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांना कर्जात जाण्याची वेळ ही सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे किंवा शेतकरी विरोधी धोरणांमुळे आलेली आहे, म्हणून शेतकरी कर्ज भरू शकत नाही आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. म्हणून येणाऱ्या आठ ते दहा दिवसात आपण बोललं पाहिजे, जिथं आपण जाल तिथं शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे असं एकमेकांना आपण जर बोललो तरच ही गोष्ट शेतकऱ्यां सरकारपर्यंत जाणार आहे. आमदार असतील, खासदार असतील किंवा तुमच्या गावातला सरपंच असतात, ह्या यांच्याकडे ह्या गोष्टीची आपण मार वारंवार मागणी केली पाहिजे, तरच हा प्रश्न धसाच जाणार आहे, शेवटपर्यंत जाणार आहे. नाहीतर आपण फक्त एकाच गोष्टी पंधरा दिवस, जसं असतं ना आपल्याकडे भारतामध्ये हिंदू खतऱ्यात येतो दहा दिवस पंधरा दिवस निवडणुकीकरता, आणि आपल्या विरोधातली धोरणं मात्र राबवले जाणार आहे. पंधरा दिवस आपल्याला वेळात.